TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्यात हिंजवडीसारख्या IT पार्कमध्ये लवकरच मेट्रो पोहोचणार आहे. प्रवाशांना मेट्रो स्टेशनपासून संबंधित कंपन्यांपर्यंत जाण्यासाठी खाजगी वाहन वापरायला लागू नये, यासाठी मेट्रो स्टेशनला जोडणारी स्काय बस सारखी व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. या योजनेच्या सर्व मान्यता पूर्ण झाल्या असून लवकरात लवकर या प्रकल्पाचे भूमिपूजन केले जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केली. कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी फडणवीस बोलत होते. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुनील कांबळे, दिलीप कांबळे, आमदार माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, आमदार सिद्धार्थ शिरोळे, माजी खासदार संजय काकडे, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक, शहराध्यक्ष धीरज घाटे आदी उपस्थित होते. कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी आमदार कांबळे यांच्याकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात आल्याने विविध प्रकल्पांचे भूमिपूजन होत असल्याचे फडणवीस यावेळी म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.